हो. नमस्कार, सृष्टी फॅशन डिझायनिंगमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत. आपला मोत्यांचा आहे ना गळा?
मॅडम, हे पावणे तीन, पावणे चार.
पावणे
कटोरीची लांबी
आपण नेहमीच तसं करतो. तिथे तुला हे घ्यावं लागेल.
इथे आठ इंच घेते.
इथे तुझं साडेचार घ्यावं लागेल तुला. सहाचा गळा घेतलाय ना तू?
हो.
हां, पण हा आकारच लागेल जसा आहे तसा.
साडेचार पासूनच.
इथं पावणे एक अडीच.
साडेचार
हं.
कुठे येऊ लागलं?
हा घे ना मग. काय हा तिथं घे ना.
साडेचार इथूनच आकार घेतो.
हां हां, तिथूनच आकार द्यायचा आहे.
मॅडम
हो, कापून घे.
दीड इंचच घेतले चालेल मॅडम, दीड इंच.
दीड इंचच असतं.
हा.
इथे आपल्याला दोऱ्याचं करायचं आणि अजून कुठे मोत्यांचं आहे ना अजून?
हम्म. आधी हे कम्प्लीट करते. हम्म.
हां, चालेल.
मॅडम कसं कट करायचं?
थोडंसं खालीच घ्यावं लागतं शिवायला.
हा क्लास शिवायला
इथे थोडंसं खाली घेतलं की मग शिवायला ते अर्धा इंच लागतंच ना.
तुम्ही जास्त घेता ना,
जास्त
जास्त घेताय किती घेता शिलाई मॅडम?
हा, आपले किती आपले दंड घेतो तिथे बसते
दंड घेत आपण बसते का हे बरोबर थोडंसं जास्त घेतो.
बसते.
मी अशी इकडून घेत होते, तेवढी घेऊन बाकीचे पहिलेच ब्लाऊज तसं घेते. जमतं मॅडम, कमी नाही पडत ना?
का?
दीड इंच दंड घेत मोजून दीड इंच.
ते ही अंतर एकच ठरवायचं. इथून इकडे रेष मारायची. तुम्ही इथं मारली नाही, इथून कमी पडून जोडायला.
हा, कमी पडा इकडून घ्यायचं का मी?
हं, त्याच्या बाहेर
इकडं
थोडंसं अर्धा इंच.
इकडं का इकडं म्हणताय मॅडम?
हा
तिकडे बाहेर रेषेच्या पलीकडे म्हणते मी, वरती.
कोणतं ब्लाऊज सांगा बरं.
हां, थोडंसं अलीकडे अर्धा एक इंच.
इकडे घ्यायचं अर्धा.
हां.
प्रत्येक ब्लाऊजला मॅडम?
हां, तुम्ही शिकले ना, आपण लंब्या बाहीमध्ये वगैरे करतो ना तसं.
नाही, हा पण मी अशी घेतच नाही, आता घेते मी, कारण ते ना झोळ असा मोठा भाग होतो जास्त इथं.
लॉक लावलेलं आहे का रे तू घराला सारखं?
तसं हे करते मी, आताच केलंय मी असं.
हा, इथं जास्त येतं.
हा, असं एकदम इथून मोठं जास्त कपडा होतो.
इथून नाही घ्यायचं, इथून नाही घ्यायचं. जे आपण इथपर्यंत मोजलं, ही रेष मारली इथपर्यंत, हे इथंच ठेवायचं.
मॅडम, आज तर घरी विसरले हे फिटिंग
इथून इकडे रेष मारायची.
इथं कट करावं लागेल का?
खाली बघ.
त्याला पट्टी लाव पहिले पाठीची. हां,
आणि मग हे व्यवस्थित ठेवलेलं ताणून वगैरे जितका गळा कट होईल कट करून टाकू का?
बस. हो, वरती थोडंसं पट्टी वगैरे लाव.
कमी पडतो काय तो
ते इथं जोडायला कमी पडेल.
हां, चालेल.
इथं जोडायला.
हाय. काय नाव आहे ग हे? मला वाचता राधिका, मला दिसत नाही. इथे इथे बघ.
कुठे?
आता केंद्रावर आहे ना.
खाली काय नाव आहे?
का बरं?
अनु हलवानकर.
हा, आता बरोबर
आणि नाव नाव
अर्ध्याला कमी का पट्टी अर्ध्याच आहे.
हेच ना, हेच ना.
हां, काय?
अनु हलवानकर.
हा, हाय अनुताई, बोला.
इथं जर बसवलं जाते आता पाहिजे तुम्ही रेष मारली ना, इथपर्यंत बसवून जाते.
हा.
मला चष्मा नाही ना, दिसत नाही.
लय जास्त आता थोडं कारण त्याला जवळ येतं ना.
हा
हा, बोला अनुताई.
फिटिंग लय जास्त आहे ना.
फिटिंग म्हणजे ते डायरेक्ट असं चुकून जातं थोडंसं असं अंगात येतं.
हं?
खालच्या साईडला बरोबर.
आवाज येतो का?
आवाज नाही, ते आवाज येतोय, काही नाही होत त्याला, पण लाईव्ह म्हटल्यावर आवाज येतातच.
काय टॅक्स बघा.
हां, पण दिसत नाही ना, हा प्रॉब्लेम आहे. थोडासा कट मारा, क्रॉस पट्टी लावून घ्या याला.
बरोबर आहे.
कपडा कडक आहे ना, येतोय व्यवस्थित.
मम्मी,
इकडे ना. मोबाईल घेऊन जातो का?
हा, बोला अनुताई, हाय.
मोबाईल घेऊन जायचंच ना मग. घरी कितीला येशील?
हा गळा आहे, मोत्यांच्या वर्कचा आहे. इथे मोत्यांचं वगैरे वर्क येणार आहे, काही silk thread धाग्याचं वर्क येणार आहे याच्यामध्ये पानांमध्ये.
तीन वाजेला घरी आलं पाहिजे.
साडेतीन.
बरोबर साडेतीन आलं पाहिजे. आराम आहे का?
हा.
उद्याच्या मम्मी कॉल करते.
नाही, अर्णव नावाच्या अर्णव आहे.
अर्णवचा नंबर लागत नाही.
अर्णव नाव टाक.
अर्धा एक तासामध्ये घरी ये तिथं. नाही तर मोबाईल घेऊन जाय बोलली होती, मग तुला जाऊ नको.
नाही जाऊ.
मॅडम हे मॅडम हे इतकं कमी कसं काय तो हे कोण पट्टे
काय?
बारीक असते ना ती.
हे कमीच असतात ना?
मग तुम्ही क्रॉसपट्ट्या किती वेळा मोजून टाकल्या ब्लाऊजला? साडेतीन, अडीच, पावणे चार, पावणे तीन, मग एक इंच असते ना क्रॉसपट्टी.
या पहा, सगळं येईल मॅडम.
कमेंट करत चला.
लागेल.
हा, तसंच येणार आहे तो.
त्याने माझं तिचं पाच
बिना
ते पट्टी आणून विसरली.
किती चालेल?
सगळं आधी आधी
साडे अकरा.
साडेबारा घेतली.
नाही, तयार सव्वा दहा पर्यंत होणार, पण मी साडे अकराच टाकला.
आम्ही
हा, पावणे पावणे फिटिंग.
कटोरी वाढवून घे आता.
बाई उलट सरळ ते कळायलाच नाही आता.
मॅडम मला याचा गळा सांगा ना, ते बॉटनेकचा.
याचा नसतो होत बॉटनेकचा गळा.
मग कसा
पहिलेच करावं लागतं बॉटनेकचा. असं नसतं, कटिंग केल्यावर नसतं होत.
नाही का?
मॅडम, याच्यात अर्धा इंच वाढवायचं शिल्लक.
हम्म. याच्यात नसतं होत. कटिंगच बॉटनिकची करावं लागते.
हम्म?
त्याला शोल्डर मोठं करायचं, चार इंच काय म्हणते?
गळा
गळा गळा शोल्डर
कट करताना आधीच पाहिजे का परत कापावं लागेल?
पेपर कटिंग
पेपर
अर्धा शोल्डर.
पेपर
मॅडम, हे कट करून नंतर याच
अस्तरवर बाही काढा आणि मग एक एक ठेवा तिच्यावर.
असं
पहिले अस्तरावर काढा लागेल ना बाही.
येतं ना.
हा, काढून घे. कमेंट करत चला. याच्यामध्ये एक जो आहे हा हाफ राऊंड आहे आणि एक जो आहे हा असा पूर्ण म्हणजे अर्ध सर्कलच आहे.
जास्त काय काय
हे हे हाफ आहे. इथे आपल्याला मोत्यांचं करायचं आहे, पानांचं करायचं आहे. आणि इथे आपण दहाचा जो
इकडे येऊन जात शिवले.
मग माझे टोकालेच थोडासाच वाढून घेते मी जरा जरा.
डॉलर असतो, कॉईन असतो ना, तर त्यांनी केलेला आहे.
हा कसं करा कारण ते जास्त दिस म्हणजे तिरपे आले ते असं तिरपं ओढल्या गेल्या ते दंडकेच त्याच्यानं दंडके सव्वा पाच आहे ना, त्याच्यामुळे दीड इंच घ्यायली मी.
किंवा मग तुम्ही पुठ्ठ्याचं वगैरे पण अर्धवट करून एकसारखं येण्यासाठी त्याचा वापर करू शकता. म्हणजे मग हे जे आपले आकार आहे ना, हा पूर्ण असा सारखा येतो बघा, एकसारखा.
त्याच्यानं दिसत असेल थोडं तशी जास्त आहे.
थोडंसं वाढून घ्या अजून एक इंच, अर्धा इंच.
वाढू दोन्ही साईडला.
हा, दोन्ही साईड थोडं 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 नका करू. असेच ठेवले मॅडम कटोरी.
गोल भाग तिकडनं
नवीन गळा
करा ना, कोणताही कोणता पण करा, काढून पहा. आता एवढे शिकू, मोबाईल आहे, खटकन मोबाईल काढायचा, गुगलवर जायचं, गळ्याचे डिझाईन टाकायचं, जी वाटली ती टाकायची.
पटकन जाऊ बरोबर.
हो मग फोन आहे, सगळं असतं, नेट असतं. तुम्ही करायचं ना, करून बघितल्याशिवाय ते येणार नाही.
चुकलं तर असं वाटतं बाबा चुकलं तर.
चुकलं तर तुमचंच आहे. एकदा चुकेल, दोनदा चुकेल, तिसऱ्यांदा तर बरोबर येईल, पण तुम्ही करसान तर होईल ना, नाही का? करून बघा, कापायच्या आधी दाखवा.
मॅडम इकडे एक एक इंच आहे का दीड दीड इंच?
हो, पहिले एक एकच घ्यायची, मग कटोरी आपण तुम्हाला माहिती आहे, ठेवून बघतो ना.
एक इंच. हा, ठेवून
जास्त टोक आहे
थोडंसं वाढतं वाढतं घ्या, आल्या तरी.
आता ही अशी साडी आहे, पण याला आहे ना नुसती बॉर्डर बाया पुरतीच आहे. मग आपल्याला पॅच हे करायचं म्हणल्यावर कसं टाका लागेल पॅच?
काठ कापून घ्यावं लागते.
नाही ना, मग थोडेसेच आहे नाही आपल्याला असं दुसरा कपडा आणून.
मग हा दुसरं ते नाही चांगली दिसत काठाच्या ह्याच्यात.
आता काठ आहे ना, सिंगलच येऊ लागला एकच.
पण मग त्याला बाया पुरतीच आहे मॅडम त्याला डिझाईन.
पहिले हे टोकाला त्या टोकाला दोन दोन काठ येतो.
दोन्ही.
दोन्ही कोण येत नाही आता. आता माझंही ब्लाऊज आहे ना, ते की आणि ते
हा ना, एका साईडलाच आले.
एक एकूणच.
काठ कापले तर एक तर पॅचला चांगले दिसतात, नसता मग दुसरा कपडा पॅचला चांगला दिसत नाही.
हा, बाई बी छान नाही दिसत. प्लेन नाही चांगली दिसत बाई, बाईला काठा असते छान दिसत.
हा हा, तर त्यामुळे काठ आणि मग जर कॉन्ट्रास्ट साडी असली तर मग तुम्ही तो कपडा काढून पॅच लावा ना.
हा, वेगळा असल्या.
गुलाबी साडी, मोरपंखी ब्लाऊज असलं तर. पण तुम्ही जर म्हणसाल की काठ तशीच आहे, साडी तशीच आहे, तर मग नाही चांगली दिसत.
नाही का?
दुसरा कपडा नाही चांगला दिसत पॅचला.
त्याला सिल्वर पण नाही चांगला दिसायचा.
नाही दिसत. तुम्ही करा, करून बघा. आम्हाला काय, आता ही माझी साडी आहे, अ त्यातलं ब्लाऊज आहे काठाचं, काठ बाहीतच हा.
हा, या असं चिवडाला दाखव बरं ती साडी घ्या बरं.
तक्षशिला पॅटर्न आहे तो. कमेंट करत चला. ही डिझाईन आवडली असेल तर डिझाईनला लाईक करा व्हिडिओला.
हा, मग असं चिवळले मॅडम.
तर पण आता प्लेन येऊ लागले.
हम्म. आणि ते प्लेन तर काही चांगलं दिसाना.
नेसता पदर.
चांगले दिसत ते.
आणि मग काय, आणि ते पॅचला वापरत ते बाया तर एकदम सारे सिंपल होत्या.
हा, सगळ्या साड्यांना तसंच.
काठा नसल्या.
किती भारी साडी.
केवढ्यात घेतली मॅडम ही?
ही केवढ्याची असेल सांगा ना, तुम्ही सांगा ना.
सांगा ना.
आता तुम्ही काय माहीत राहते ना. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करत चला.
सांगा.
आपली ही डिझाईन दाखव का एकदा फोनमधली राधिका.
मॅडम, इथे खाली दीड इंच घेऊ ना मध्य काढून.
तुझाच अंगठा लागतो तिथं. हो दीड, माझा अंगठा नाही चालणार.
पण असं मॅडम सांगा.
हे बघा, ही डिझाईन आहे ती. ही डिझाईन करत आहोत आपण. हे बघा, ही डिझाईन आहे गळ्याची.
आपलं
या डिझाईनचा गळा आहे हा. फक्त एवढा आहे की हा थोडासा मटका शेप आहे आणि इथे आपण गोलच आकार घेतलेला आहे हा.
लावून आणलं.
हा, ते क्लास चालू होते ना आंब्रॉयडरीचे,
सांगा मॅडम हिचे रेट, कारण मी पण अशी सेम घेतली मोरपंखी.
हा,
तर बाया काय एकामेकीच हे घ्यायचे.
सांगा.
नऊशे
नऊशे. कुठून घेतली?
पैठणी दालनमध्ये गेलता
येवला.
रिलायन्स मॉलच्या समोर.
इथं रिलायन्स मॉलच्या.
तिथे सगळ्या
तुम्ही केवढ्यात घेतली?
माझी दीड हजाराची. दीड.
आठशे चाळीस का सा काय तेवढ्याची आहे ती. म्हणजे मलाही नाही आता एवढं सांगता येणार. त्याचं सोळाशे ऐंशी नव्वद काहीतरी बिल झालं.
हो का? हीच घेतली मी पण अशी सेम, पण माझ्याला मोरपंखी कलर.
मोरपंखी कलर पण आहे त्यात, तिला मोठीला दिला ना.
हो का?
दोन आणल्या होत्या ना महालक्ष्मीला.
हो का? मग माग दिली काय मग आता जाते काय काय परत
खूप सुंदर सुंदर साड्या आहेत तिथे येवला पैठणी.
पण माझ्या याला वर्क आहे मॅडम, हिला वर्क आहे थोडं.
तुझा नंबर मॅडम
हं हा, कापून घे ना आता.
आले बरोबर.
हे काप, आकार गोल घे.
हो, गोलाकार
हे
मॅडम.
हे बघा, एकदा सरळ ठेव का हे तुझा गळा. हा गळा आहे, याचा आकार थोडासा असा इथे असा आहे गोल मटक्यासारखा, आणि आपण जो करतोय हा पूर्ण गोल गळा आहे. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करत चला. आता आजचं लाईव्ह इथेच थांबवते. बस हात दुखतो माझा, बोलून बोलून हात दुखत जातो.
मॅडम.
ते स्टँड बी आणला.
एक मिनिट थांबा, आणलं नाही आता आज.